सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे चर्चेत आलेला बीड जिल्हा आता पुन्हा एकदा एका अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळ प्रकरणामुळे चर्चेत आलाय. बीडच्या एका खासगी ट्युशन क्लासमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणी बीड शहरातील नामांकित क्लासेसच्या दोन प्राध्यापकांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री पॉक्सो कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. शिक्षक विजय पवार आणि प्रशांत खाटोकर असे गुन्हा नोंद झालेल्या दोघांची नावं आहेत. खरं तर या घटनेची सुरुवात जुलै 2024 मध्ये झाली आणि मे 2025 पर्यंत हा प्रकार सुरूच होता. 17 वर्षीय पीडिता ही बीडच्या त्या नामांकित खासगी क्लासमध्ये शिकवणीसाठी येत होती. ती 12वीच्या वर्गात शिक्षण घेत होती. जुलै 2024 मध्ये क्लासमधील शिक्षक प्रशांत खाटोकर यांनी तिला क्लास सुटल्यानंतर आपल्या कॅबिनमध्ये बोलावून घेत तिच्याशी अश्लील चाळे केले. विद्यार्थिनीनं ही बाब क्लासेसचे संचालक प्राध्यापक विजय पवार यांना सांगितली आणि त्यांच्याकडे मदत मागितली. मात्र विजय पवार यांनी खाटोकर यांच्यावर कारवाई करण्याऐवजी स्वतः त्या विद्यार्थिनीशी आपल्या कॅबिनमध्ये अश्लील चाळे केले असं तक्रारीत नमूद आहे. सरकारनामा यांनी दिलेल्या वृत्तानुसार पीडित मुलीने बालकल्याण समितीसमोर असं सांगितलंय की शिक्षक प्रशांत खाटोकर तिला सतत बॅड टच करायचा. त्याने तिला कॅबिनमध्ये बोलावून कपडे काढायला लावले आणि तिचे फोटोजही काढले. तिने त्याला प्रतिकार केला, लाथाबुक्क्या मारल्या, पण तरीही त्याने ऐकलं नाही. पीडितेच्या या तक्रारीवरून बीडमधील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकारामुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली खरी, मात्र या प्रकरणावरून बीडसह राज्यातील राजकारण पण प्रचंड तापलंय. ते कसं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आरोपी शिक्षक विजय पवार हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार sandeep kshirsagar यांचा राईट हँड असल्याचा गंभीर आरोप त्यांचेच भाऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे योगेश क्षीरसागर यांनी केलाय. या आरोपानंतर दोन भावांमधील राजकीय संघर्ष या निमित्ताने पुन्हा समोर आलाय. राजकीय वर्तुळात शिक्षक विजय पवार याला राजकीय पाठबळ असल्याचा आरोप केला जातोय. अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ करून फरार झालेला आरोपी शिक्षक रात्री लोकप्रतिनिधींच्या घरी होता आणि त्या ठिकाणाहून त्याने फोनही केल्याचा आरोप केला जातोय. आरोपी शिक्षक विजय पवार हा शिक्षण क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून काम करतोय. आपल्या व्यवसायाला स्पर्धा निर्माण होऊ नये यासाठी तो दबाव तंत्र वापरतो. याशिवाय जमीन घोटाळ्यातून पवार याने कोट्यावधींची संपत्ती जमवली, त्यातून येथील राजकारण सुरू असल्याचं योगेश क्षीरसागर यांनी म्हटलंय. आरोपी विजय पवार विद्यमान आमदारांचे राईट हँड असल्यासारखेच आहे. घटनेनंतर ते आमदारांच्या घरी गेले रात्री, याचा तपास व्हायला पाहिजे अशी मागणी आमदार sandeep kshirsagar यांचे बंधू योगेश क्षीरसागर यांनी केली.
एवढंच नाही तर बीडचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी या प्रकरणात आमदार sandeep kshirsagar यांच्यावर गंभीर आरोप केले. मुंडे यांनी दावा केलाय की या प्रकरणातील एका आरोपीचा sandeep kshirsagar यांच्याशी जवळचा संबंध आहे. गुन्हा नोंदवला गेल्याच्या दिवशी हा आरोपी रात्री उशिरापर्यंत आमदार sandeep kshirsagar यांच्यासोबत होता, त्यामुळे त्यांचं कनेक्शन तपासले पाहिजे. पुढे धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणाची सखोल चौकशीसाठी SIT नेमण्याची मागणी केली. तसेच क्षीरसागर यांच्या कॉल रेकॉर्ड्सही तपासणी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणात पोलिसांवर कुठला दबाव आहे का याचं उत्तर माननीय मुख्यमंत्री देतील असेही धनंजय मुंडे यांनी यावेळी सांगितले. परंतु यावर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आरोपीसोबत फोटो आहे म्हणून एखाद्याचं नाव घेणं चुकीचं असल्याचं म्हणत sandeep kshirsagar यांची पाठराखण केली. पुढे धस म्हणाले, लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी विजय पवार यांचे सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांशी संबंध होते, अनेकांसोबत त्यांचे फोटो आहेत. जिल्ह्यातला असा एकही राजकीय पक्ष शिल्लक नाही की ज्याच्या नेते पदाधिकाऱ्यांसोबत त्यांचे फोटो नाहीयेत. मग सगळ्यांचा संबंध या प्रकरणाशी जोडायचा का, असा सवाल करत सुरेश धस यांनी sandeep kshirsagar यांची पाठराखण केली. शेवटी काय, जरी sandeep kshirsagar यांनी त्यांच्यावर करण्यात आलेले आरोप फेटाळले असले तरी बीडमधील या प्रकरणाने सामाजिक आणि राजकीय स्तरावर मोठी खळबळ माजवली. पीडित मुलीला न्याय मिळावा यासाठी स्थानिक नागरिक आणि राजकीय नेते यांच्याकडून सातत्याने मागण्या होत आहेत. धनंजय मुंडे यांनी विशेष तपास पथकाची मागणी केली असून sandeep kshirsagar यांच्यावरील आरोपांनी या प्रकरणाला राजकीय रंग प्राप्त झालाय. दुसरीकडे सुरेश धस यांनी क्षीरसागर यांची पाठराखण करत या प्रकरणात सर्व पक्षीय नेत्यांचे फोटो असल्याचा मुद्दा उपस्थित केलाय. परिणामी या प्रकरणाचा तपास पुढे काय दिशा घेतो याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.